अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. शिमगोत्सव विविधांगी पद्धतीनं साजरा करण्याची प्रथा सिंधुदुर्गात आहे. सावंतवाडी शहरात 5 दिवसांची Rangpanchami उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वत्र रंगांची उधळण केल्यानं शहर रंगात न्हावून गेलं होतं. Rangpanchami निमित्तानं तरुणाई रस्त्यावर उतरली होती. डीजे, ढोल ताशांच्या तालावर अबालवृद्ध थिरकताना पाहायला मिळाले. महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. ठिकठिकाणी युवक युवतींनी Rangpanchami साजरी करत रंगपंचमीचा आनंद लुटला. नैसर्गिक रंगांचा वापर अधिक प्रमाणात करण्यात आला. जयप्रकाश चौक, सालईवाडा, वैश्यवाडा, चिताराळी, उभा बाजार, माठेवाडा, सबनीसवाडा, खासकीलवाडा आदी परिसरात मोठा उत्साह पाहायला मिळाला. डीजेच्या तालावर थिरकत युवाईनं रंगांची उधळण केली. काही ठिकाणी रेन डान्स करण्यात आला. देव इसवटी महापुरुष मंदिर सबनीसवाडा येथील रोंबाट सालाबादप्रमाणे होळीचा कुंठ इथं दाखल होत आरती केली. रंगात न्हालेली युवाई सायंकाळी मोती तलावाच्या काठावरून गाड्यांवरून फेरफटका मारताना दिसले. Rangpanchami निमित्त संपूर्ण सावंतवाडी रंगात न्हावून गेली होती. पोलिसांनी देखील अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता घेतली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.